जयसिंगपुरात जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने दोघांवर धारदार शस्त्राने हल्ला, एक गंभीर जखमी, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 13मध्ये जयसिंगपूर नगर परिषद शाळा नंबर 2च्या ग्राउंडवर जीवे मारण्याच्या उद्देशाने दोघांवर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात भीमराव तानाजी पाथरवट, रोहित तिपाण्णा पाथरवट हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी सूरज पवार, सुनील पवार, प्रवीण शिंगाडे सर्व राहणार समडोळे मळा, शाहूनगर, जयसिंगपूर यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद जखमी भीमराव तानाजी पाथरवट वय वर्ष 27 यांनी दिली आहे. बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30च्या सुमारास यातील आरोपी हे यातील जखमी रोहित तिपाण्णा पाथरवट याच्यासोबत झालेल्या किरकोळ भांडणाच्या कारणावरून मोटारसायकलवरून येऊन यातील आरोपी सूरज पवार जखमी रोहित पाथरवट यास तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने सोबत आणलेल्या कोयत्याने डोक्यावर मारून गंभीर जखमी केले. तसेच आरोपी सुनील पवार, प्रवीण शिंगाडे यांनी फिर्यादी भीमराव पाथरवट, साक्षीदार रोहित गाढवे यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली व आरोपी सुनील पवार यांनी जमिनीवर पडलेला दगड उचलून फिर्यादी भीमराव पाथरवट यांना फेकून मारून जखमी केले. अशी फिर्याद भीमराव तानाजी पाथरवट वय वर्ष 27, व्यवसाय मजुरी, राहणार गल्ली नंबर 13 जयसिंगपूर यांनी पोलीस ठाण्यात दिले असून बाजूने आरोपी सूरज पवार, सुनील पवार, प्रवीण शिंगाडे सर्व राहणार समडोळे मळा, शाहूनगर, जयसिंगपूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या आदेशाने पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर माने हे करत आहेत. Bureau report SBN Marathi, Jaysingpur, सोबत रतन शिकलगार.